मंडळी नमस्कार. रावेतची सुंदर सकाळ आहे, मस्त थंडी आहे आणि मी आम्ही आमच्या मित्रांसोबत आता इथे झक्कास चहा प्यायला आलोय. माझ्या पाठी तुम्हाला दिसतंय झक्कास चहा. आज चहा घेतला सकाळचा आणि आता आम- आम्ही चाललो आहोत घोरावडेश्वरच्या डोंगरावर. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास शिवशंभू शंकराचं दर्शन घडणार आहे आणि घोरावडेश्वरचा हे सगळा परिसर पाहायला मिळणार आहे. तर बोला हर हर महादेव.
घोरावडेश्वर मंदिर हे तळेगाव दाभाडे येथील सोमाटणे फाट्याच्या जवळच एका उंच डोंगरावर आहे. हे मंदिर मुंबई पुणे महामार्गावर पुण्यापासून साधारणतः बावीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. रावेतपासून हे अंतर साधारणतः दहा ते बारा किलोमीटर असून येथे पोचण्यास अंदाजे वीस मिनिटाचा अवधी लागतो. प्राचीन शिवमंदिर असणारा हा घोरावडेश्वर डोंगर म्हणजे धार्मिक पर्यटनाचं एक प्रमुख स्थळ आहे. मुंबई पुणे महामार्गावर घोरावाडी आणि शेलारवाडी येथून जवळच असणाऱ्या या डोंगरावर अनेक बौद्धकालीन लेण्या आहेत. येथीलच एका भव्य लेणीमध्ये प्राचीन शिवालय असून यास घोरावडेश्वर मंदिर असं नाव आहे. मित्र हो, घोरावडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी आपण आता पोहोचत आहोत. याच डोंगरावर चढणीच्या पायवाटेने जाऊन एक वेगळा ट्रेकचा अनुभव घेऊन आम्ही शंभू महादेवाचं दर्शनसुद्धा घेणार आहोत. चला तर मग आपण एक सुंदर ट्रेक करूया.
मंडळी, मागे आपणास घोरावडेश्वर डोंगर दिसत आहे. आम्ही आता घोरावडेश्वरच्या पायथ्याशी पोहोचलो. ह्या पार्किंग लॉटमध्ये गाडी पार्क केली आता इथे आणि आम्ही आता समोर वरती डोंगरावर जाणार आहोत शिवशंभू शंकराच्या दर्शनासाठी. आणि हाच मार्ग आहे समोर इकडनं जायला. या मार्गानेच आम्ही वरती डोंगरावर जाणार आहोत.
मंदिराकडे जाणारा हा पायरी मार्ग आपल्याला समोर दिसतोय, पण आम्ही पायरी मार्गाने न जाताना आम्ही पाऊल वाटेने ट्रेक करत वरती मंदिराकडे जाणार आहोत. शंभू महादेवाच्या मंदिराच्या समोर नेहमी नंदी असतो. या नंदीचं दर्शन घेऊन आपण आता पुढे जाणार आहोत. हे पहा, या पाऊल वाटाने आम्ही जंगलातनं ट्रेक करत वरती चाललो आहोत आणि इथेच आम्हाला आमचे दोन मित्र आधीच आमच्या पुढे चाललेत. हे दोन मित्र आम्हाला भेटले, हे गराडे साहेब आणि हे कबाडे साहेब. चला, मस्त थंडी आहे सकाळची, ट्रेक करायला पण खूप छान वाटतंय.
मंडळी, समोर चाललेले हे आमचे मित्र नित्यनेमाने रोज सकाळी सात वाजता घोरावडेश्वर डोंगरावर ट्रेकला येतात. यापैकी श्री दिवटे सर आणि गराडे सर हे दररोज अनवाणी पायाने डोंगर चढतात. अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या या शिवमंदिरातील महादेवाच्या दर्शनासाठी येथील स्थानिक लोक नित्यनेमाने येत असतात. जगद्गुरू संत शिरोमणी श्री तुकोबाराय महाराज या घोरावडेश्वर डोंगरावर नेहमी येत असत, म्हणून सुद्धा या स्थळाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. भामचंद्र आणि भंडार डोंगराच्या सोबतच महाराज या घोरावडेश्वर डोंगरावर सुद्धा वृक्षवल्लींच्या सहवासात रममाण होत असत. गाथेतील काही अभंग त्यांनी या शांत परिसरात बसून रचलेले आहेत.
मंडळी, या डोंगरावर ट्रेक करत असताना समोरचा दिसणारं विहंगम दृश्य, मस्त धुकं आहे, थंडी आहे आणि हिरवा निसर्ग आहे. मंडळी, हे आहेत आमचे मित्र दिवटे साहेब आणि हे सचिन शेठ, यांच्याच गाडीत आज आम्ही इथे घोरावडेश्वरला आलो आहोत. हर हर महादेव.
येथे समोर पहा, पुण्यावरनं लोणावळ्याला जाणारी धुक्यात हरवलेली लोकल ट्रेन आपणास दिसत आहे.
समोर आपल्याला जो डोंगरकडा दिसतोय, याच डोंगराच्या आत एक गुहा आहे आणि त्या गुहेमध्ये शिवशंकराचं मंदिर आहे. मंडळी, आपण मंदिराच्या जवळ पोचत आहोत आता.
मुलींनो, कुठून आलेला आहे तुम्ही इकडं?
आम्ही पोलीस भरतीचे प्रशिक्षणार्थी आहे.
हा,
आम्ही रोज डोंगर चढतो.
रोज डोंगरावर येता तुम्ही? कुठल्या अकॅडमीत येताय तुम्ही?
काव काव्या करिअर अकॅडमी.
गुरसाळे सरांच्या विद्यार्थिनी आहात तुम्ही.
हो हो हो
पोलीस भरतीसाठी तुम्ही प्रॅक्टिससाठी इकडे येत आहे.
हो.
तुम्ही नावं सांगा बरं.
श्वेता सुरवसे. आरती चव्हाण. आचल पाटोळे. करिश्मा सय्यद.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पोलीस भरतीसाठी.
Thank you. Thank you.
माझं आयुष्य. आता हरे भाऊ लांडे, तळेगाव दाभाडे. गेली छत्तीस वर्ष सेवा करतो मी. छत
हे अंध व्यक्ती आहेत आणि एक गेली छत्तीस वर्षे इथं घोरवडेश्वर महाराजांची सेवा करतात.
वर्ष सेवा करतात. बारा
हे हे रोज सकाळी येताना हार हार फुलं देवाची जे असते पू- पूजेचे साहित्य ते घेऊन येतात तिकडनं तळेगाववरनं.
पुतणा का
हे एकटे जाते.
कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर?
एकदम भारी वाटतं, दिवस चांगला जातो.
असं.
हा, एकदम भारी वाटतं स्वामी.
आता दादे.
अरे मी आता भेटलाय होय, असं धन्यवाद.
चला, धन्यवाद.
हो.
या रेलिंगच्या मार्गानेच आपण आता घोरावडेश्वर मंदिराकडे चाललो आहोत. या मंदिराची एंट्री दिसते समोर.
हे आपले तापकीर साहेब आहेत. हे दररोज इथं आळंदीवरनं सेवेसाठी येत आहेत. तीस वर्ष.
किती वर्ष झाले बाबा तुम्हाला इथं? हो, हे भारतीय पुरातत्व संरक्षणाचं भारत सरकारचं शेलारवाडी लेणी आहे. तिथे शेलारवाडीच्या जवळ असल्याने ज्या लेणी आहेत, ज्या गुहा आहेत, त्याला शेलारवाडी लेणी असं नाव दिलेलं आहे. हे पहा, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत इथे समोर घोरावडेश्वर मंदिराकडे रस्ता जातो आणि या बाजूला इथे तुकाराम महाराजांचं मंदिर आहे.
येथे डावीकडे लेणीवजा गुहेत संत तुकाराम महाराज आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. या मंदिराचा आम्ही केलेल्या सकाळच्या आरतीचा आधीचा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा आपण नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला आपण मुख्य मंदिराकडे जाऊ.
इथे एक पाण्याचं टाकं आहे.
आणि या डोंगरातच एक गुहा आहे आणि त्या गुहेत घोरावडेश्वराचं शिवशंभू शंकराचं मंदिर आहे. तिथेच आपण आता दर्शनासाठी जात आहोत. या काही गुहा आहे तिथे, आणखी एक पाण्याचं टाकं. या सुंदर परिसराला पर्यटक नेहमीच भेट देत असतात, पण भाविकांची सोमवारच्या दिवशी इथे खास करून गर्दी असते. दरवर्षी शिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. हनुमानाचं मंदिर आहे आणि इथेच या डोंगराच्या लेणींमध्ये शंकराचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. मंडळी, या भल्या मोठ्या लेणीमध्ये असणाऱ्या या शिवमंदिरात आपण शंभू महादेवाचं दर्शन करून आता बाहेर पडत आहोत. खूप छान, सुंदर आणि शांत परिसर आहे हा. येथे आपल्या मनाला नवचैतन्य प्राप्त झाल्याची एक वेगळीच अनुभूती होते.
जा वरती, मंदिर छान आहे.
या घोरावडेश्वर डोंगरावरनं मंदिराच्या समोरून आपणास हा खाली दिसणारा एक विहंगम नजारा.
मंडळी, मस्त दर्शन झालं शंभू महादेवाचं. हे माझ्या मागे तुम्हाला दिसतंय, याच डोंगर कड्यात गुहेत म शंकराचं मंदिर आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन आलो. आमचे मित्र आमच्यासोबत आहेत. डोंगर चढताना थोडी दमछाक होते, पण इथे आल्यावर मात्र मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि एक वेगळी ऊर्जा शरीरात निर्माण होते. आता हे दर्शन घेऊन आम्ही अगदी तृप्त झालो आहोत आणि आता या आता डोंगर उतार होत आहोत. बोला हर हर महादेव.
त्याच्या आम्ही ते सासवडच्या शंकर मंदिराच्या ह्यांनी काढला व्हिडिओ, मस्त तयार केला.
नारायणपूरचं पण त्यांनी चांगलं केलं असं एकदम जाऊन मागे पुढे.
हा, नारायणपूरचं. हा.
मंडळी, हा ट्रेक अगदी मस्त झाला. सकाळी सकाळी चालायला एकदम मस्त, शरीरात एक चांगली ऊर्जा निर्माण झाली. शंभू महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही आता घराकडे परतत आहोत. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.